गणपतीचा पाळणा. जो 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 रे गजवदना मयुरेश्वर सुखवदना. जो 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 रे गजवदना मयुरेश्वर सुखवदना. निद्रा करी बाळा एकरदना सकळादी गुण सगुणा. निद्रा करी बाळा एकरदना सकळादी गुण सगुणा. गंडस्थळ शुंडा ते सरळी शेंदूर चर्चुनी भाळी. गंडस्थळ शुंडा ते सरळी सिंदूर चर्चुनी भाळी. कानी कुंडले ध्वजमाळी कौस्तुभ तेज झळाळी. कानी कुंडले ध्वजमाळी कौस्तुभ तेज झळाळी. जो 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 रे गजवदना मयुरेश्वर सुखवदना. निद्रा करी बाळा एकरदना सकळादी गुण सगुणा. पालक लावियला कैलासी दक्षयणीचे कुशी. पुत्र जन्मला हृषीकेशी गौरी हराचे वंशी. पालक लावियला कैलासी दक्षायणीचे कुशी. पुत्र जन्मला हृषीकेशी गौरी हराचे वंशी. जो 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 रे गजवदना मयुरेश्वर सुखवदना. निद्रा करी बाळा एकरदना सकळादी गुण सगुणा. चौदा विद्यांचा सागर वरदाता सुखसार. दुरिते निरसिली अपार विष्णूचा अवतार. चौदा विद्यांचा सागर वरदाता सुखसार. दुरिते निरसिली अपार विष्णूचा अवतार. जो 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 रे गजवदना मयुरेश्वर सुखवदना. निद्रा करी बाळा एकरदना सकळादी गुण सगुणा. लंबोदर म्हणता स्फूर्ती अद्भुत ज्याची कीर्ती. जीवन सुतर्ची गुणमूर्ती सकळिक वाचा पुरती. लंबोदर म्हणता स्फूर्ती अद्भुत ज्याची कीर्ती. जीवन सुत अर्ची गुणमूर्ती सकळिक वाचा पुरती. जो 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 रे गजवदना मयुरेश्वर सुखवदना. निद्रा करी बाळा एकरदना सकळादी गुणसगुणा. गणपती महाराज की जय.
गणपतीचा दुसरा पाळणा. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. पाळणा बांधिला जडिताचा पालक या सोन्याचा चांदवा लाविला मोत्याचा बाळ निजविसाचा. पाळणा बांधिला जडिताचा पालक या सोन्याचा चांदवा लाविला मोत्याचा बाळ निजविसाचा. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. दोर धरुणी पार्वती सखियासह गीत गाती नाना परी गुणवर्णिती सुस्वर आळविती. दोर धरुणिया पार्वती सखियासह गीत गाती नाना परी गुणवर्णिती सुस्वर आळविती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. निद्रा लागली सुमुखाला सिंदूर दैत्याला त्या ते चरणाने तांडिला दैत्य तो मारिला. निद्रा लागली सुमुखाला सिंदूर दैत्याला त्या ते चरणाने तांडिला दैत्य तो मारिला. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. बालक ताने हे बहुकारी दैत्य मदिले भारी करिता आश्चर्य नरनारी पार्वती लोण उतरी. बालक ताने हे बहुकारी दैत्य वधिले भारी करीती आश्चर्य नरनारी पार्वती लोण उतरी. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. ऐसा पाळणा गाईला नाना परी आळविला चिंतामणिदास विनविला गज गणनाथ निजविला. ऐसा पाळणा गाईला नाना परी आळविला. चिंतामणीदास विनविला गणनाथ निजविला. जो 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 रे गजवदना पतितपावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना. गणपती महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.